तुम्ही सुद्धा नेहमी गाजराचा हलवाच बनवून खाता, एकदा या पद्धतीने गाजराची बर्फी करून तर बघा, चव कधीच विसरणार नाही. यासाठी अर्धा किलो गाजर मी धुवून घेतलेत. मागचा पुढचा देठ काढायचा, वरचं साल काढायचं आणि अशा प्रकारे लहान लहान तुकडे करून घ्यायचे. आता हे तुकडे चॉपरमध्ये घालून चॉप करून घ्यायचे, एकदम बारीक चॉप करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने. यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतले. मिक्सर जारमध्ये सुकामेवा घालायचा, तो वाटून घ्यायचा बारीक पावडर. डेसिकेटेड कोकोनट 2-3 चमचे मिल्क पावडर घालायची, मिक्स करून घ्यायचं. साजूक तूप कढईमध्ये घातलं आहे. आता आपण जो गाजराचा किस बनवून ठेवला होता तो घालायचा, मिक्स करायचं, गूळ घालायचं, मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ करून घ्यायची. यानंतर मिक्स करून ठेवलेली पावडर घालून मिक्स करून घ्यायचं. साजूक तूप 1 चमचा, अर्धा चमचा वेलची पावडर घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं. यानंतर 1 ग्लास मी इथे दूध घातलं आहे, मिक्स करायचं जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही आणि असं पॅन सोडत नाही. आता ज्या ताटामध्ये तुम्ही ही बर्फी सेट करणार आहात त्यामध्ये तूप लावायचं आहे किंवा एखादा बटर पेपर घालायचा, मिश्रण घालायचं, सेट करून घ्यायचं, वर सुकामेवा घालायचा, चांगला टॅप करून घ्यायचं. 1 तासासाठी रूम टेम्परेचरवर आणि 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. त्यानंतर अशी ही बर्फी कापून घ्यायची. काय भारी लागते, तुम्ही सुद्धा करून बघा. करून बघितल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती.